हा विश्वनाथ दिमोणकर एस टी समाजाचा येस एक शेतकरी आमचे पहिली जाणटे आज पोज सगळे शेतं करताले दोन पिकां काढा मिरसंगो कांदो सगळे भाजीपालो सुद्धा वेताले अख्खो भाजीपालो पिळगोच्या शेतांसून विचौले मार्केटात तो सुद्धा त्यांचे नाव सध्या आणि सगळे त्यो पण दीस सभोवून पाड करून दोल्ले आतां आमकां जेन्ना आमी आम्ही कडेन आसले कामाक तेने तेप्याने आमक सांभाळले आता सेजार घेतले सेजांचा वेदांता वेदांता येऊन भयंकर दादा देऊन राहिलो आणि आपली मनमानी करतात सदात येस आपली मनमानी आम्ही भरग्यां कशी पोचपचे हे सरकारन एक विचार करपाचो की वर्षा आमचे शेतकार एक जाटो येऊ ना हा आडोव त्यांना ना आणि आम्ही येऊ नसले तीस वर्सं झाली तरी तरी तर आमचे अन्याय किती गो कामाचे उडिले काढून आता तर भरगी आमची लहान आहात ते शिक्षण किरे फ्युचर किती त्यांचं एक कसो विचार करी फुडल आणि कसे सरकारान सरकारन आमकां सरकार तर ता आतां सपोर्ट करूंक लागलो आनी आम्ही तोंड पोव सरकारचे बेश्टे की आम्ही दुल्ला मातीच खावची हा का भग्या माती माती आमच्या बरें तुमच्याकसर बायो आसलेले तळे आसलेले अशें म्हणटात तुमी ते जाल्यार त्यो तळे आनी बांय तुमी आतां त्या बांयचें उदक तुमी आतां पितात आजुनी काय पिड्ड्यार जा जाले सगळ्यांक जालें पाड जाल्यार सगले बो म्हणजे तेजो सुद्दां तुमकां वापर आतां सद्या कांय करूंक मेळना करपाक मेळना तुमकां नळ बीळ असले कितें दिल्लें आसा ना कांयच ना एक गजलिटी दिवंक ना दुसरें कंपनीन आमकां कळ्ळें दिल्लें देव डॅम्प्याच्या टायमार आतां सध्या काहीच ना तो दिता तो कोणाक दिता तो खबर ना कोण कोण त्यांचे बरे मग ते हा त्यांकाच दिता काय आणि ते आणि कोण सरकाराक दिता तो बोधता तो बरे मग मग सांग तुम्ही सांगले की पिळगावची जी भाजी बिजी असलेली ते बिचोले वयताले बापसाव या सगळे म्हणजे गोयाभर तुमची ही भाजी बिजी पहिली वयता आमची पिळगावची अजून रानात दिता सगळे रानात सुद्धा हे करताले तेच जाय गेले यांचे ते सगळे बंद करून दोघे सगळ्या मायनिंग मायनिंगांग लागून मायनिंग रस्त्यांसून जेव्हा गाडी अशी जर जा रेबो जातालो हे रे पळया या, या मागीर रे ते रेबो अशा रितींनी शेतात बीतांता आणि हो त्रास मागीर शेत सुद्धा सायडिचे बी आसा पळय ते सुद्धा पिड्ड्यार जावपाक कारण ते पण त्यांच्यानी कित्याक किद्याक काढले तरी पोटाचो प्रश्न मिटिल् कंपनीन म्हणून काढले हे पळला तुम्ही हे सगळे असे शेतान त्यांचे फातर घालून हे सगळे त्यांच्यांनी केल्लो आणि हे सगळे शेत पाड घालून दौरले पण यांच्या पश्चिस किद्याक काढलेले देवा खरी आमच्या भुरग्या बाळां चार आणि मेळटले बी जोडटले बी असे म्हणून कळ पळयला हो नी व्हील विशर हंगासर गाडी सकयल्यान म्हणजे प्रेशरार उदक मारून गाडी दिवपाचे आणि हे सगळे उदक खंय वचपाचे हे पळय हे सगळे उदक शेतान वचपाचे हे असे आसलेले वन फोर्टीन फॉर्माचेर ह्या शेतकऱ्यांचीच नावां आसा आणि हे शेतकरांची नाव असो उनका कशे हाल केल्या त्यापय ते उठें ते उठें मुद्दा कछो उपाय होता कशे सकल्यांसून अशी वे हो इथून सुद्धा त्यांनी सगळे मग साईडीची जी शातास ती बी त्यांची त्यांची पिढ्या आहे आणि आता त्यांच्या सांग भाडकारांना आपण भाडकर झालो सामको कचऱ्यान उडयलो ही बांय पळयल्या तुम्ही ही शेतान आमी लाट घालून ते उदक काडटात पळय तशी ही बांय आसली ती सगळी आता पुरयल्या कित्याक हे लोक अशे हे उदक व्हरोन आपल्यो गाडयो बिडयो धुवपाचे ते सगळे काम करताले आणि ताका लागून अश्यो कितल्यो तरी बांयो आशिल्ल्यो सगळ्यो ह्यांच्यानी काबार केल्या बांचे उदक नितळ आणि कितल्या अमृता उदक काबार करून गाव काबार करून सरकारन जे लक्ष घालपास च गरजेचे असं हो त्यांच्यानी आता नवो रस्तो ओपन केला आणि त्या लोकां ट्रक आता वयतलो लोकांचे शेताचे पाड घालून ती रानं पानं असतात ती बी पाड घात व आणि एक रोड त्यांच्यांनी ओपन केला पळया बिचोले होिचोले सा, सारमाशीर वच वा रोड फेरीबोटीकडे वचपचं व वा रोड दळम पोलिसां बसला आणि वारमासशीचा रोड आता एक म्हणजे फेरीबोटीन वचपचं लोकांचा रोड व यांच्यानी पर्सनल आपल्याक सगळं यूज केला या सगळे झाडाची कत्तल कत्तल करून फक्त आजीच्या बोटव्याची तयारी पळया जाळमळा नी पुलीस।, पुलीस पुलीस ले ले आसा। पुलीस घातलेले असा माळा हे पुलीस हंगासर बंदोबस्त खंची शेतं काबार करता आणि त्यांना बंदोबस्त खो पहिले तुम्ही पळयात हे बिचोले पोलीस स्टेशनावले पोलीस व्हिडिओ दाखल पो आणि शेतकरी पिळगाव गावां बिचोली पिळगाव म्हणटा थंय लाीच शेतान रस्तो करून दिलो कारण कितें की, की खंय तरी आमच्या भुरग्या बाळा जॉब लागतले म्हणूनच तेंच्यांनी ते शेता भितांनी त्यांपो आसलो तेन्ना खंय बरें आशिल्लें तेज्या उपरांत कोणें कोणें घेतलें पळय ते ह्या गरीब शेतकऱ्यांक त्रासूच त्रास केले आसा लास्ट टायमार आमी तुमकां सांगलेलें त्यांचेच किती असं ते दाखले आता तुमका मी दाखले ते शेतकरी त्यांची रस्तो कसो काबार केला शेताचं बांय त्यांची कशी काबार केला तो रेबो सगळं रस्त्यावर कसं तो रोड कसो थंयसर केला पात्रांनी बित्रांनी अशी स्वतःच्या लागून हे वडले वडले महिनिंगवाले असा त्यांच्यानी थर पाड घालून दवरला केन्ना लोक आपले शेत द वन फॉर्टीन तेंचेच त्यांचेच आसा केन्ना हे शेत लोक लोक आपल्याक कितें कि तरी फायदो जातलो म्हणून दिवप तुम्ही पळयला तो कसं सांगता की आम्ही पहिली भाजी काडटाले आम्ही सांकळे बिचोले सगळ्या जाग्यार अस्नवडा बिस्नवडा आमचीच भाजी वयताली म्हणून आज ती भाजी तुमकां तुमक पोल्युशन इतलें वाडलेलें आसा की आमकां आमच्या शेतातली भाजी मेळना सगळे आदना दुंदी आसा। त्या लोकांचे एकूच मागणें असलेले की आम्हाला पोटात तुम्ही जे कंटिन्यू करा पगार हळू कमी केलो भायरसून लोक दवरले त्यांना चड दिले ह्या लोकांक कमी केले आणि अशें करून त्यांच्या आता खंय तेंच्या सायडीक मातशी केस झाल्या अशें म्हणून आमकां फोन करून सांगले दिसलें दिसले तरी शेतकऱ्यांना न्याय जाय शेत आहा त्यांचे परत ना परत तेंची शेत तर तश्च जावपाचें ना थोडे दीस वयतले पण तेंच्या रोजी रोटीचो प्रश्न कंपनी ते खरं म्हणत त्यांना घेऊन जाय आज भयल्याक घेऊन येतात आणि हे करता आचे गॉर्मेंटाकडे रिक्वेस्ट असा गॉरमेंट जॉब देऊ शकना गोवमेंट त्यांचे शेत परत बरे करू शकना पण गॉरमेंटान त्या कंपनीवाल्या जो विधानता म्हणून कंपनी असा त्या कंपनीवाल्याक सांगू शकता अरे तुम्हाला टॅक्स तो तुम्ही तुमच्या गोयम काम करता तो आपली पोडगी आपले सगळे हे करता तो इन्कम करता मग आमच्या लोकांना तो दे क्याक देऊ शकना हो खरं म्हणजे सरकारन प्रश्न त्यांना गरज असा आणि त्या लोकांचा प्रश्न मिटोवता आणि म्हणूनच आम्ही तुम्हाला ते सगळे शेतांबित फातर भितर घालून कसे त्या लोकांची परिस्थिती विकट केल्या हे लागून ला परत येईल देव बर